नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज हे व्हिडिओ मी बनवला आहे तर माझ्या आज बहिणी इले सगळे भाऊबीज करूक. माझी शेतीची कामं, भात कापणीचं काम वगैरे असल्यामुळे आम्ही आमचा दिवस पुढे फिक्स केलो. या अमुक दिवशी सगळ्यांनी एकत्र येऊया आणि आपण कोंबडो एमडो कापूया, पार्टी करूया मस्तपैकी असं ठरवला. त्याप्रमाणे ही माझी मोठी बहीण, तिचं मोठ्याचो पहिलो मान, ती माका डबो घेऊन येली बघा केवढो मोठो. ही माझी दोन नंबर बहीण मालवणची पेडणेकर. आज सगळी आम्ही एकत्र येलो, एक दिवस चांगलो आनंदाचो मजा करूया. तर आज माझ्या बहिणी सगळे वेळेत वेळ काढून इले आहेत. माझा पण भात जोडूचा असा बाहेर, तरी पण ह्यो आम्ही आता मध्ये कार्यक्रम आमचो ठरल्याप्रमाणे घेतो. आता ह्याच्यानंतर आमची पार्टी या, गावठी कोंबड्याची पार्टी. तुम्ही बघू शकतास पुढे कसो चिकनवर आम्ही ताव मारतलो होतो. ही माझी पोलीसवाली कणकवलीची बहीण. हे दरवर्षी माझ्याकडे येताना असे ठरवतात की आपण एकदम जाऊया आणि आपण एक दिव एकदम सगळ्यांनी आईकडे मजा करूया. बघा तिनं पण डबो आणला ना स्टीलचो. ही माझी चौथी बहीण शिल्पा पेडणेकर, ती पण इली. एक दिवस सगळ्यांनी एकत्र यायचा असं त्यांनी सगळ्यांनी ठरवलेलं होतं. त्याप्रमाणे आज सगळेजण आम्ही एकत्र येलो. इथे माझा मुंबईचा भाऊ पण येणार होतो, पण तो नाही इलो. हा हे माझे बांद्याचे भाऊजी, आज त्यांची पण भाऊबीज इथे चालू हा. ते पण भाऊबीजेसाठी खास येतात दरवर्षी, त्याप्रमाणे ते पण इले आहेत.
ती म्हणता ह्याच्यातला तुम्हीच काय ता घ्यावा, तुमका काय गोड व्हायला लागात ता. हे टोपात आपला घराकडेच जाऊन काय तर शिजवून खावा मटण बिटण, म्हणून टोप दिलो त्यांका. हां, हे बघा इतक्या यात सामान. आणि हे माझे भाचे जेवूक बसले आहेत, ते फोटोग्राफर होते. मित्रांनो, माझा आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो कमेंट्स करा, शेअर करा आणि माझा व्हिडिओ आवडलो तर माझं चॅनल सबस्क्राईब करा.